पेण शहरातलं एस टी स्टँड आणि आजचा जेवणाचा स्पॉट, घरगुती जेवण दाखवणार आहे मी. आस्वाद म्हणून एक हॉटेल आहे, छोटंसं हॉटेल आहे, घरगुती हॉटेल आहे. मेन पेण शहरामध्येच आहे. जर तुम्ही पेणमध्ये आला तर नक्की या इथं. आस्वाद व्हेज नॉन व्हेज घरगुती पद्धतीचं जेवण. सो आज मी इथला रिव्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. मेन एस टी स्टँड आहे ना, त्याच्या एकदम काही दुकानं सोडूनच आहे. जेवतो दक्ष, जेवण करतो, किती छान छान जेवण करतो दक्ष. बांगडा थाळी आणि पापलेट थाळी. पापलेटची साईज पण बऱ्यापैकी खूप चांगली आहे. तांदळाची भाकरी आली आहे, रस्सा आहे मस्तपैकी, सुकट आहे, सोलकडी आहे, कांदा लिंबू, छान थाळी आहे अशी. आणि बांगडा थाळी घेतली आहे. सुरमई थाळी यांच्याकडे अवेलेबल नव्हती आज, संपलेली, उशीर आलो, रात्री साडेनऊ वाजलेत. आणि ही बांगडा थाळी आहे, दोन भाकऱ्या आल्यात, बांगडाचा पीस आला अखंड संपूर्ण, रस्सा आहे, सुकट आहे इथे सुका जवला मस्तपैकी, सोलकडी आहे, कांदा लिंबू आहे. टेस्ट करून सांगतो तुम्हाला. आणि इकडे दक्षचं जेवण आता होत आले, त्याची भाकरी संपली आहे. आता तो इकडे हात मारणार का ना दक्ष? इकडे हात मारणार ना आमच्याकडे? दक्षचं जेवण झालं ना दक्ष? कसा जेवला? भाकरी खाल्ली दक्षने, तांदळाची भाकरी, सॉफ्ट भाकरी, एकदम पातळ भाकरी आहे तांदळाची. आणि पीस पण खूप चांगला फ्राय झालेला आहे, कडक झाला आहे मस्तपैकी, दाखवू शकतो मी, मस्तपैकी कडक झाला आहे पीस. रस्सा आहे छान, उत्तम जेवण, खूप छान. मासा चांगला फ्राय झाला आहे, रवा फ्राय आहे, स्टफिंग खूप छान झालं आहे. आणि हा पापलेट फ्राय आहे, मस्तपैकी पापलेट फ्राय, त्याचं पण स्टफिंग एकदम छान आहे, मसाला छान लागलेला दिसतोय आणि सहज तुटतोय. हे खवले बघायचे, हे जर छान असे मोडतायत तर चांगला फ्राय झालाय, कडक झालाय, मस्तपैकी कडक झालेला आहे असा. बांगड्यामध्ये शेवटपर्यंत मसाला गेलेला आहे, बघू शकता. त्याचे जे पीस पडतायत, जो शिजलाय ह्याच्यावरून त्याचं शिजलाय कसा, ह्याच्यावरून तो किती छान फ्राय झालाय हे कळत आहे. काय सुका जवळा मी ट्राय करून सांगतो. जवळा सगळा छानच बनतो, पण टेस्टी असणार आहे, कारण साईज पण चांगली आहे, साईज चांगली आहे जवल्याची, चांगला असणार. रस्सा आणि भाकरी मागवली आहे, एक भाकरी आणि हा एक्स्ट्राचा रस्सा मागवला आहे. छान दिलाय, किती छान रस्सा दिलाय.
थाळी देणारा राईस पण छान आहे. हा राईस मी घेतला आहे आणि त्यावर माशाचं कालवण टाकलं आहे, म्हणजे रस्सा लिंबू पिळून छान आहे. तांदूळ बघू शकता तुम्ही, ओळखा तांदूळ कोणता आहे सांगा बरं प्लीज मला कमेंट करून. आणि छान चव पण छान आहे. हाच रिव्ह्यू आजचा. व्यवस्थित जेवू शकता असं जेवण आहे. हे इथलं मेनू कार्ड आहे हॉटेल स्वानंद. इथलं मटन, चिकन, अंड्याचे प्रकार यांचं हे मेनू कार्ड आहे. हे आजचे रेट आहेत. आणि इकडे ते तुम्हाला दिसतंय पापलेट, सुरमई. सो हे आजचे रेट आहेत. जेव्हा तुम्ही येसाल कदाचित त्या दिवशी रेट थोडेसे बदलू शकतात. आणि इथं शाकाहारी प्युअर व्हेज कोणी असेल तर त्यांच्यासाठी हे रेट आहेत. म्हणजे रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे जेवण मिळून जात आहे. आणि बाहेर जबरदस्त पाऊस पडतोय. आणि हे आज आम हे आजचं आमचं जेवणाचं बिल पाचशे चौऱ्याहत्तर रुपये.